आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. पंद्रह से उन्नीस अगस्त तक पूरे पांच दिन अस्सी से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग
स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी अवघे राष्ट्र सज्ज. उद्या शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन पूर्ण उत्साहात आणि देशभक्तीच्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. त्यासाठी संपूर्ण राष्ट्र सज्ज झाले आहे. स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवापूर्वी देशभरातील लोक हर हर तिरंगा मोहीम यशस्वीपणे राबवित आहेत. या मोहिमेचा भाग म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज त्यांच्या निवासस्थानी राष्ट्रध्वज फडकविला. दिल्लीतील मंत्री आशिष सूद आणि भाजप खासदार कमलजीत सेहरावत यांनी दिल्लीच्या नैऋत्य जिल्ह्यात तिरंगा यात्रेचे नेतृत्व केले, ज्यामध्ये आठ हजाराहून अधिक लोक सहभागी झाले होते. स्वातंत्र्यदिनी कडक सुरक्षा व्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी दिल्ली पोलिसांनी विस्तृत सुरक्षा व्यवस्था केली आहे. सुरक्षा सुनिश्चित बेळगावचा राजा मंडळाच्या सदस्यांनी घेतली पोलीस आयुक्तांची भेट. सालाबादप्रमाणे चव्हाट गल्ली बेळगाव येथे बेळगावचा राजा गणेशोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात येणार आहे. तत्पूर्वी या मंडळाच्या सदस्यांनी पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. पोलीस आयुक्त भूषण बोरसे.
यांनी निवेदन स्वीकारून गणेशोत्सव बाबतीत पोलीस निरीक्षक यांच्या सूचनेनुसार कायद्याचे पालन करून आनंदाने आणि उत्साहाने गणेशोत्सव साजरा करण्यात यावा, तसेच गणेशोत्सव काळात कोणतेही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी मंडळांनी आपल्या मंडपात सी सी टी व्ही कॅमेरे कार्यान्वित करावेत अशी सूचना केली. यावेळी मंडळाच्या वतीने सुनील जाधव यांनी याबाबत मंडळाच्या कार्याबद्दल माहिती दिली, तसेच आपल्या उपक्रमांचे विशेषण सांगितले. यानंतर विनायक पवार यांनी गल्लीतील युवकांच्या एकजुटीमुळे गणेशोत्सव शांततेत पार पडतो अशी माहिती दिली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्रीनाथ पवार, सत्यम नाईक, ऋषभ मोहिते, रोहन जाधव, निशा कुडे, सौरभ पवार, हर्षल नाईक, गौतम पाटील, उमेश मेणसे, अनंत हंगिरेकर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापासून गोकुळाष्टमीच्या पर्वाला होणार प्रारंभ. गोकुळाष्टमी एक दिवसावर आल्याने बाजारात उत्साहाचे वातावरण दिसून आले. त्याचबरोबर श्रावणी शुक्रवार देखील साजरा होणार असून त्यामुळे बाजारात उत्साहाचे झरे ओसंडून वाहताना दिसत होते. बाजारात श्रीकृष्ण मूर्ती दाखल झाल्या आहेत. श्रावणामुळे बाजारात नागरिकांची वर्दळ वाढलेली आहे. त्यातच उद्या श्रावण शुक्रवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी यांचा योग साधला गेला आहे. त्यामुळे उत्सवासाठी लागणारे साहित्य दाखल झाले आहे. गोकुळाष्टमीच्या पार्श्वभूमीवर बाजारात राधाकृष्ण मूर्ती, बासरी, मोरपंख, मुकुट, वस्त्रे, झुले, दागिने आदी साहित्य विक्रीसाठी दाखल झाले होते. रिमझिम पावसातही बाजारात खरेदीची लगबग दिसून आली. श्री स्वामी समर्थ मंदिरातर्फे श्रावण गुरुवार साजरा. कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरात श्रावण गुरुवार निमित्त विशेष कार्यक्रम पार पडला. यावेळी भक्तगणांची मोठी उपस्थिती होती. यावेळी विविध पूजन कार्यक्रम आणि आरती करण्यात आली. इस्कॉन मंदिराच्या वतीने भजन सादर करण्यात आले. त्यानंतर श्रावण गुरुवारच्या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम संयोजनासाठी राजेंद्र गायकवाड, लोकेश राजपूत, जितेंद्र राजपूत, सचिन चौगुले, प्रवीण तोगले, बाबुराव कुटरे आणि इतर सहकारी वर्गाने परिश्रम घेतले. तुकाराम सहकारी बँकेला पंचेचाळीस लाखाचा निव्वळ नफा. येथील तुकाराम कोऑपरेटिव्ह बँकेला दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात पंचेचाळीस लाख एकतीस हजार पाचशे शहात्तर रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. यावेळी सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्यात येणार असून बँकेची चौऱ्याहत्तरावी सर्वसाधारण सभा रविवार दिनांक सतरा रोजी होणार असल्याची माहिती बँकेचे चेअरमन प्रकाश मरगाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बँकेने आता कोर बँकिंग सुविधा सुरू केली असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष नारायण पाटील यांच्यासह संचालक विजय पाटील, प्रदीप ओळकर, राजू मरवे, मोहन कंगराळकर, प्रवीण जाधव, संजय बाळेकुंद्री, सुनील आनंदाचे आणि व्यवस्थापक संकोच कुंदगोळकर आदी उपस्थित होते.
पावसासाठी बेळगावसह चौदा जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जाहीर. हवामान खात्याने राज्यभरात मुसळधार पावसासह आजपासून मान्सूनचा जोर आणखी वाढेल असा अंदाज वर्तवला आहे. राज्यातील चौदा जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये बेळगावसह मंगळूर, कारवार, उडुपी, बिदर, कलबुर्गी, रायचूर, विजयपूर, यादगीर, बेल्लारी, चिकमंगळूर, हासन, कोडगू आणि शिवमोगा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे येलो अलर्ट जाहीर करण्यात आले असल्याचे हवामान खात्याने जाहीर केले आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.